नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, आता आपण फार्मवर आलो आहे. बरेच दिवस झाले आपण कोल्हापूरला, पाच सहा दिवस झाले कोल्हापूरमध्येच होतो, तर ट्रेनिंग झाली तिकडे. आणि आता आपण काय करतो की पक्षी मोठा होतो आहे, आता पक्षी एकमेकांना चोचा मारायला सुरुवात करणार आहे. एक मला पक्षी दिसला ज्याच्या मागे चोच मारली, तर आता एक तर चोच कटिंग करणं किंवा मग जागा वाढवणं हा एकच पर्याय असतो. तर आता आपण पक्ष्यांना काय करूयात की जागा वाढवू करून भरपूर पक्षी मोठा झाला आहे, आता पक्षी वर बसायला सुरुवात झाली. तर या पद्धतीने पूर्ण असं हे करून आता जागा वाढवूयात आपण. जागा वाढवली की तो प्रॉब्लेम येत नाही आहे. प्रत्येक वेळेस चोच कट करायला लागेल अशातला भाग नसतो, पण जर खूप जास्त पक्षी त्रास देत असेल तर आपल्याला चोच कटिंग करावी लागते. ठीक आहे, याच्यामध्ये दोन लॉट मिक्स केलेत आपण, जवळपास एक महिना प्लसचा आहे आणि एक बऱ्यापैकी एक बावीस ते दिवसाचा लॉट आहे. ठीक आहे, हे दोन्ही लॉट आपण मिक्स केलेत. तर आता ही पक्षी आपण वाढवायचा प्रयत्न करतोय. आता काय करूयात की ही पूर्ण जागा जी आहे ना ही वाढवायची आहे. रात्रीसाठी पक्षी तर हे करणारच आहे, तर पूर्ण चिकगाड आपण असं काढून घेऊयात. कोपरा ठेवायचा नाही आपल्याला, पूर्ण असं जागा वाढवून घेऊयात. ठीक आहे, जागा वाढवतो, त्याच्यानंतर दाखवतो तुम्हाला. आता टेम्परेचर इथे बघत असाल तर चौतीस, आणि हा बघा इथे पक्षी तुम्हाला दिसतोय. हे बघा, पक्षाला आता लाल करायला सुरुवात झाली. आता आपण याला हिमॅक्स ट्यूब लावणार आहेत. आणि ट्यूब आहे ना ती, तर हे लावायचं आहे. याला हळद लावा. तर त्याला हळद लावून तिकडे त्या कोपऱ्यामध्ये त्यांना वेगळं ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं की आता बघा, आता इथे जागा कमी असली ना का असा प्रॉब्लेम होतो. तर जागा वाढवली की एकमेकांना चोचा मारणार नाहीत आणि प्रॉपर खाद्य वगैरे सगळं ठेवलं की काहीच प्रॉब्लेम येणार नाही. याला कॅनबलिझम असं बोलतात, म्हणजेच फार्मरच्या चुकामुळं होणारा रोग म्हणजेच कॅनबलिझम. ठीक आहे, तर या पद्धतीने आता ह्या ठिकाणी पण हे जे चिकगाडी ह्या कोपऱ्यामध्ये लावून घेऊयात. इथे एक असे ट्रे आहेत, हे लावून ठेवूयात आणि पूर्ण हा मोकळा जो भाग आहे हा पूर्ण त्यांना आपण देऊयात. आता पण आपण त्यांना स्टार्टर फीड देतोय. तुम्ही इकडे बघत असाल ते स्टार्टर फीड आहे जे आपण पक्ष्यांना देतोय. ठीक आहे, इथे एक हा एक पक्षी इथे एक दिसतोय मला, त्याला सुद्धा रक्त काढलेलं आहे या पक्षाला. दोन पक्षी झालेत. तर आता आपल्याला या पद्धतीने हे करायला लागलं, कारण पक्षी कमी जागेमध्ये असला की तो पक्षी चिडचिडा होतो आणि त्याच्यामुळं पक्ष्यांना या पद्धतीचा रोग चालू होतो. याला कॅनबलिझम म्हणजे चिडचिडा पक्षी होऊन ह्या गोष्टी होतात. ठीक आहे, तर आता आपण इकडे चिकगाड वगैरे लावून घेऊयात. तर मित्रांनो, आता आपण पूर्ण अशी जागा करून घेतली. एक तो बॉक्स घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण पिल्ले टाकलेत जी ज्याला चोचा मारलेत ते, आणि इकडे सुद्धा आपण आता भिंतीला टच करून घेतले. तर हे थोडा थोडा जो तूस आहे तो आपण याच्यावर एक्स्ट्रा टाकणारच आहेत, पण हा जो तूस आहे हा आपण तिकडे जी तुम्हाला मोकळी जागा दिसते त्या ठिकाणी टाकणार आहेत. म्हणजे काय होईल की विष्ठा आहे ना प्रॉपर अशी सुकून जात जाईल, त्याच्यामुळे टेन्शन नाही राहणार. इकडे भरपूर असा एक्स्ट्रा असा तूस आहे, तर हा पूर्ण असा हे करून घेऊ. आणि पक्षी बघा लगेच मोकळा झाला ना की थोडंसं काय होतं की पक्षाला स्ट्रेस कमी होऊन जातो. बघू शकता तुम्ही आता पक्षी कसा फिरते बघा, कशा उड्या मारते बघा, क्वालिटी बघू शकता. हे बघा कसा आहे, बघू शकता कसा आहे, कसा पक्षी मित्रांनो. हे बघा, बघा कसा आहे, क बोलतात ना लावरी लावरी लावरी. तर हा जो तूस आहे हा असा, हे बघा किती तूस आहे. तर हा पूर्ण असा हे करून घेतो. पाणी पण आपल्याला चेंज करून घ्यायचं आहे. तर जर तुमच्या इथे चोचा मारत असेल पक्षी तर तुम्ही ह्या पद्धतीने करा. ठीक आहे, पूर्ण असं तूस मित्रांनो अशी आपण मेहनत घेतो तेव्हा कुठेतरी सगळ्या गोष्टी परफेक्ट माहिती पडतात, नाहीतर लोक ठीक आहे. या पद्धतीचं हा सर्व तूस आहे ना, हा बघा भरपूरसं तूस आहे पूर्ण असं तिकडे पसरून टाकूयात, म्हणजे सगळीकडे विष्ठा पडली तरी प्रॉपर टेन्शन नाही होणार काय या पद्धतीचं. ठीक आहे, हा पण इकडे भरपूर असं तूस झाला आहे, तूस आहे, त्याच्यामध्ये फीड आहे. भांडीवर घेतो. अजून थोडा तूस आपण याच्यामध्ये हा पूर्ण चेंज करू एक पाच सहा दिवसानंतर, आणि पुन्हा याच्यामध्ये आपण नवीन तूस टाकू. बघा आता मोकळा झाला पक्षी तर बघा कसा करतोय, आहे का नाही बघा. पक्षाला स्ट्रेस असेल तर पक्षी चिडचिडा होतो आणि चिडचिडा झाला की पक्षी एकमेकांना चोचा मारतो. तर या पद्धतीने पूर्ण जिकडे जिकडे कोबा दिसतोय तिकडे हा तूस नॉर्मल नॉर्मल पसरून घेऊ, म्हणजे काय होईल. तर मित्रांनो ह्या ज्या प्रॅक्टिकल गोष्टी जर तुम्हाला शिकायच्या असतील तर आपण पाच दिवसाचं, चार ते पाच दिवसाचं प्रॅक्टिकल प्रशिक्षण आपण ठेवणार आहे, त्याच्यामध्ये ह्या सर्व गोष्टी तुम्हाला हळूहळू माहीत पडतील. ठीक आहे, कोंबड्या कशा जगवायच्या, पिल्लांची ब्रूडिंग कशी करायची, हे सर्व प्रॉपर याच्यामध्ये शिकवलं जाणार आहे तुम्हाला. ठीक आहे, फी भरपूर असणार आहे, त्याच्यामध्ये जेवण, चहा, नाश्ता इतर सर्व गोष्टी तुमच्या असणार आहेत इन्क्लुडेड. ठीक आहे, आता थोडासा राहिला आहे तोही इकडे पसरून घेतला की मग झालं आपलं काम. पाणी चेंज करून घेऊ, पाणी पण खराब झालं आहे.
बघू शकता किती फीड आहे याच्यामध्ये. तर हे फीड भरपूर असं वेस्टेज करतो गावठी पक्षी, तोच कमी आणि फीडच जास्त त्याच्यामध्ये. थोडंसं असं हलवून घ्यायचं. तर आपल्या चॅनलवर मित्रांनो ह्या सर्व गोष्टी आपण अशा प्रॉपर अशा शिकवतो, त्याच्यामुळं चांगला असा फायदा होतो तुम्हाला. ठीक आहे, तर आता पाणी चेंज करून घेऊयात. आणि ह्या तूच जो एक्स्ट्रा आहे तर हा आपण पूर्ण सगळ्या ठिकाणी व्यवस्थित पसरून घेऊया. आता गावठी पक्षी आहे तो उकरूनच हे करणार आहे. बघा आता मस्त जागा अशी केली त्यांना. आता बघा पक्षी कसं, आता बघा कशा उड्या मारते पक्षी. ठीक आहे, इथे बघा हा एक पक्षी पूर्ण लाल बुंद केलाय, लाल स्ट्रेस झाल्यामुळे कळतात. आता बघा तो एक पक्षी बघायचा, तो एक हळद लावली त्या पक्षाला. हे बघा इथे कसं चोचा मारायला सुरुवात केली बघा त्याला. तर ह्या होऊ नये गोष्टी, यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. आता पाण्याची भांडी पण काही ठिकाणी उंच झालेत, त्याच्यामुळे पण पक्षाला स्ट्रेस येऊ शकतो. ठीक आहे, तर त्या गोष्टी आपल्याला लक्ष देऊन करायच्या आहेत. पक्षी चिडचिडा झाला पाहिजे याची काळजी आपल्याला घ्यायची. ठीक आहे, तर धन्यवाद. व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल.